सिंधुदुर्गच्या जिल्ह्यातल्या सावंतवाडीतील कराडीच्या डोंगराच्या जंगलात मूळची अमेरिकन महिला लोखंडी साखळीनं बांधलेल्या अवस्थेत आढळून आली आहे. विशेष म्हणजे या महिलेला तिच्या नवऱ्यानेच बांधून ठेवल्याची माहिती समोर येते. महिलेनं स्वतःच एका कागदावर लिहून याबाबत सांगितलंय. ही मूळची महिला अमेरिकन आहे, पण अनेक वर्षापासून ती तामिळनाडूतच राहते. तसेच तिच्या आधार कार्डवर तामिळनाडूचा पत्ता असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. या महिलेकडे सापडलेला पासपोर्ट मात्र अमेरिकेचा असल्याचं समोर आलंय. महिलेला अधिक उपचारासाठी सिंधुदुर्ग पोलिसांनी गोवा राज्यातील बांबोलीमच्या गोवा मेडिकल कॉलेजमध्ये उपचारासाठी दाखल केलंय. या ठिकाणी तिच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. ती जंगलामध्ये काही दिवसांपासून अन्न पाण्याशिवाय ही महिला बांधलेल्या अवस्थेत होती असं तिनं लेखी सांगितलंय. सदर महिला या अवस्थेत नेमकी किती दिवस होती हे स्पष्ट झालेलं नाही. या प्रकरणी पोलिसांनी सुमोटो दाखल घेत गुन्हा दाखल केलाय. खुनाचा प्रयत्न करणे, जीवाला धोका उत्पन्न करणे, बंदी बनवून ठेवणे असे गुन्हे अज्ञाताविरोधात दाखल करण्यात आले. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडीमधील रोणापाल सोनुर्ली गावच्या मध्यभागी कराडीचा डोंगर आहे. या डोंगरातील जंगलाच्या परिसरात शनिवारी सकाळी काही गुराखी आणि गुरं शेतकरी चारण्यासाठी गेले होते. या परिसरात त्यांना महिलेच्या किंकाळ्या ऐकू आल्या. तो आवाज ऐकल्यानंतर त्या सर्वांनी त्या दिशेनं शोधाशोध करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी जंगलामध्ये आत काही अंतरावर एका झाडाच्या बुंध्याला एका महिलेच्या पायाला साखळदंड बांधून ठेवल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. महिलेची अवस्था अत्यंत वाईट होती. अशा प्रकारे तिला पाहिल्यानं ते घाबरून गेले. त्यांनी लगेचच पोलिसांसह जवळपासचे गावकरी आणि पोलिसांना यांनी याबाबत माहिती दिली.